बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे आज डोंगरगाव या परिसरात सामूहिक एकतेचे हवन कार्य पार पडून एका भगवंताची चर्चा बैठक सुरुवात आहे. तरी या चर्चा बैठकीला स्वयंसृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच त्यांचा खांद्याला खांदा लावून सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी या उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष धनजोडे काकाजी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. उद्घाटक नेरी गादा या परिसरामधले मार्गदर्शक श्रावणजी घोगरे काकाजी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. या कार्यक्रमाचे संचालक राऊत काकाजी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, गावातील बाहेर गावातील सर्व सेवक सेविका सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. दिस निघाला ओ छान संमेलन सोहळा आज, दिस निघाला ओ छान संमेलन सोहळा आज, बाबा आले हो भवनात करू स्वागत बाबाच, बाबा आले हो भवनात करू स्वागत बाबाच, दिस निघाला ओ छान संमेलन सोहळा आज, दिस निघाला ओ छान संमेलन सोहळा आज, बाबा आले हो भवनात करू स्वागत बाबाच, बाबा आले हो भवनात करू स्वागत बाबाच, बाबा जुमदेवजी हे नाव साऱ्या जगात अमर, बाबांच्या कृपेनं होत आहे संमेलन, बाबा जुमदेवजी हे नाव साऱ्या जगात अमर, बाबांच्या कृपेनं होत आहे संमेलन. प्रसार आणि प्रसार केला हो माझ्या बाबानं. प्रचार आणि प्रसार केला हो माझ्या बाबानं. बाबा आले हो भवनात, करू स्वागत बाबाचं. बाबा आले हो भवनात, करू स्वागत बाबाचं. भगवंताची कृपा हो आहे लई महान. त्यांच्या मुखातून बोलतात बाबा जुम्मन. भगवंताची कृपा हो आहे लई महान. त्यांच्या मुखातून बोलतात बाबा जुम्मन. मार्गदर्शन करतात आम्हा सेवकांना छान. मार्गदर्शन करतात आम्हा सेवकांना छान. बाबा आले हो भवनात, करू स्वागत बाबाचं. दिस निघाला ओ छान, संमेलन सोहळा आज. दिस निघाला ओ छान, संमेलन सोहळा आज. बाबा आले हो भवनात, करू स्वागत बाबाचं. बाबा आले हो भवनात, करू स्वागत बाबाचं. हा सेवकाचा समुदाय बसला हा एकतेन. भगवंताची कृपा आहे आम्हा सेवकावर छान. हा सेवकाचा समुदाय बसला हा एकतेन. भगवंताची कृपा आहे आम्हा सेवकावर छान. आभार मानतो आम्ही तुमचं, आले तुम्ही कार्यक्रमात. आभार मानतो आम्ही तुमचं, आले तुम्ही कार्यक्रमात. बाबा आले हो भवनात, करू स्वागत बाबाचं. दिस निघाला ओ छान, संमेलन सोहळा आज. दिस निघाला ओ छान, संमेलन सोहळा आज. बाबा आले हो भवनात, करू स्वागत बाबाचं. बाबा आले हो भवनात, करू स्वागत बाबाचं. बाबा आले हो भवनात, करू स्वागत बाबाचं. नमस्कार.